नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण चेरमन डेअरी फार्मवरती आलो आहेत आणि शेतकरी आले होते आणि खरेदी विक्री झाली. बघू शकता शेतकरी मित्रांनो. नमस्कार चेअरमन साहेब.
विश्वासवर आले ते माळकरी माणसं आहे ते.
नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
जय श्रीराम, जय शिवराय. तर अ, आज खरेदी विक्री झाली तर कुठून आले शेतकरी आपल्याकडे?
शेतकरी, तुमचं नाव सांगा सगळं, संपूर्ण नाव सांगा बरं.
हा,
कुठून आले आता?
पंढरीनाथ दगडू आडे, रा- राहणार राहणार किनगाव जट्टू, तालुका शे- तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
हां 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 बुलढाणा, बुलढाण्याचे शेतकरी आपल्या.
बुलढाणा, बुलढाणा जिल्हा, गजानन महाराजांची पावनभूमी, गजानन महाराजांच्या पावनभूमीतून आले.
हा हा पावनभूमी. हा,
तर अ, किती म्हशी खरेदी केल्या त्यांनी?
अं, त्यांनी दोन म्हशी आपल्या चेअरमन डेअरी फार्मच्या दोन म्हशी आणि एक गाय घेतली.
दोन दोन म्हशी. हा, एक गाय घेत.
एक गाय खरेदी केली, बघू शकता मित्रांनो. तर अ, शेतकरी बुलढाण्यावरून आले.
आता दोन म्हशी राहिल्यात आपल्याकडे.
अजून दोन म्हशी शिल्लक आहेत विक्रीसाठी आणि चेरमन डेअरी फार्मवरच्या त्यांनी दोन म्हशी आणि एक गाई खरेदी केली.
हो,
तर अ, दादा, कसं काय वाटलं बाजार वगैरे आपला?
बाजार वगैरे चांगला वाटला.
हां, आपल्या साहेबाचा व्यवहार?
चेअरमन साहेब.
साहेब साहेबाचे साहेबाचा व्यवहार चांगला असल्यामुळे असल्या कारणानं आम्ही इथं इथपर्यंत आलो.
हां
आणि बाबा माळकरी माणसं आहे आणि त्यांचे चिरंजीव आहे, बाबांचे चिरंजीव विशाल भाऊ म्हणून
हां हां हां, विशाल.
हां हां
कंप्लीट एक वर्षापासून माझ्या को- संपर्कामध्ये होते. तर त्यांचं त्यांना हा दोन चार वेळेसपासून त्यांनी सुद्धा माझा कॉन्टॅक्ट केला आणि त्यांचं बँकेचं लोन होत नव्हतं.
नाही, मी बी दोन चार वेळा तुम्हाला कॉन्टॅक्ट केला.
मग त्यांच्या मी माझ्या चेअरमन डेअरी फार्मचे काही कागदपत्र त्यांना सबमिट केले.
हां
बँकेवाल्याला मी फोन केला.
हां हां
आता त्यांचं बँकेचं लोन झालं आणि मग आज ते म, काल मला परवा दिवशी फोन केला, चेअरमन साहेब आमचं लोन झालं, तुमच्यामुळं आम्ही म्हशी घ्यायला येऊ राहिलो. आणि मग आज त्यांना आता इथून पुढे जवळजवळ त्यांना चाळीस पन्नास म्हशी करायच्यात.
हं. खरेदी करायची तर सुरुवात केली तर
हो, आज त्यांनी आज सुरुवात केली फक्त. आणि थोडे उन्हाळ्याचे बाजार असल्यामुळे थोडे बाजार कडक आहे आणि मग त्यांना मीच सल्ला दिला, आपण एक महिनाभर थांबू आणि महिनाभर नंतर पाऊस पडला का ताण्या गाभण्याचे बाजार कमी होतात, मग अजून दहा वीस हजारांनी त्यांचा बिचारा शेतकऱ्याचा पण फायदा होईल आणि मग त्यावेळेस आपण अजून खरेदी करू.
हम्म, हम्म, हम्म. चालतं. तर आता या दोन म्हशी काय रेटनी खरेदी झाल्या? तर एक
आता ही एक एक्केचाळीसला झाली आणि ही एक पंचवीसला झाली.
हां, बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या आणि नसलच्या म्हशी खरेदी केल्या. किती दिवस टाइम आहे अजून याला?
अं, एक आठ आठ दिवस. म्हशी बघा ना, म्हशी सोडलं हो हो चला
बघू शकता मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही, आठ आठ दिवस टाइम आहे अजून.
म्हशी बघा, म्हशी म्हणजे म्हशी म्हशी पैलवानाच्या म्हशी त्या. हे बघा बघा म्हशी, म्हशी एका गाडीत एकच म्हैस बसन बर का.
एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत आपल्या चेरमन डेअरी फार्मच्या.
म्हशीची तब्येत बघा, हे बघा म्हशीचा ठेका बघा. हो शेट या ना, चेअरमन डेअरी फार्मच्या म्हशी ते का काय आहे?
तर आता गाडी बिडी करून दिली का साहेब?
अर्जुनराव, आपलं वैशिष्ट्य चेअरमन डेअरी फार्मची एक सुद्धा म्हैस आणि लोक विश्वासानं आज ते बुलढाण्याहून. अबे हे चिरंजीव विशाल भाऊ, विशाल भाऊ इकडं, विशाल भाऊ विशाल भाऊ, आज तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि तुम्ही गजानन महाराजांच्या पावनभूमीतून माझ्याकडे आले आणि तुम्ही किती वर्ष किती दिवसापासून माझ्या संपर्कात होते?
हो.
एक वर्ष.
एक वर्षापासून. त्यांचं बँकेचं लोन पासून आमचं सगळ्या गोष्टी बँकेच्या साहेबासोबत आमची चर्चा होती, मॅनेजर सोबत.
हा हा
आणि आज त्यांचं मागच्या आठवड्यात प्रकरण झालं जवळजवळ त्यांचं, आणि तरुण उद्योजक आहे. आज नोकरीच्या मागे न धावता शेतीला जोड व्यवसाय म्हणून आज हा
बी एस सी नर्सिंग केलेलं आहे त्यांना.
बी एस सी नर्सिंग.
हा.
नर्सिंग झालंय माझं.
हां हां
आणि शेतीला एक जोड व्यवसाय, नोकरीच्या मागे एक आपला स्वतःचा काहीतरी व्यवसाय पाहिजे अशा हिशोबाने याच्यात त्यांनी अं, आ- भाग घेतला आणि त्याला आपण चेरमन डेअरी फार्मच्या माध्यमातून आपण जेवढं सहकार्य करता येईल, मी त्यांना शब्द दिला, विशाल भाऊला, तुम्हाला जी अडचण येईल ती माझ्या परीनं मी तुम्हाला सहकार्य करीत राहील.
हां हां चालतं, धन्यवाद चेअरमन साहेब.